व्यासपीठावर उपस्थित शिवाजीनगर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्मान्य विनायक रावजी निम्हण, स्वाभिमान संघटनेचे पुणेचे संघटक सन्मान्य सचिन सातपुते, प्रदेश उपसंघटक सन्मान्य सारंग पाटणकर, आमचे सहकारी आणि मित्र सन्मान्य सनी निम्हण, उपसंघटक सन्मान्य किशोर मारणे, उपसंघटक सन्मान्य सुधीर शिंदे, सन्मान्य अभिजित वाघचोरे, सन्मान्य हेमंत भुजबळ, नगरसेवक सन्मान्य शिवाजी बांगर, सन्मान्य कमलेश चासकर नगरसेवक, नगरसेवक सन्मान्य सुरेश कांबळे, स्वाभिमान संघटनेच्या जे औरंगाबादचे संघटक सन्मान्य कुसरे पाटील, आमचे पुण्याचे पंढरपूरचे संघटक सन्मान्य सागर यादव, स्वाभिमान संघटनेचे महाराष्ट्र सचिव सन्मान्य संजय दोडके, महाराष्ट्र संपर्क प्रमुख सन्मान्य विरल ढोलकिया, महाराष्ट्र प्रमुख संघटक सन्मान्य प्रथमेश कोळंबकर, सन्मान्य नितीन वरनारायण, सन्मान्य सुधीर पालन, स्वाभिमान संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, इथे उपस्थित सर्व पत्रकार मित्र आणि इथे उपस्थित माझे सर्व पुण्याचे स्वाभिमानी कार्यकर्ते, स्वाभिमान संघटनेच्या पुण्याच्या कार्यकर्त्या मेळाव्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. सन्मान्य नारायण राणे साहेबांच्या विचाराने प्रेरणा घेऊन आम्ही 3.75 वर्ष अगोदर स्वाभिमान संघटनेची स्थापना केली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात संघटनेचे काम घेऊन जाण्याची जबाबदारी आम्ही सर्वांनी स्वीकारली. तशीच सुरुवात आम्ही 1.5 ते 2 वर्षामध्ये पुण्यामध्येही केलेली, पण काही कारणामुळे जसे विनायक निम्हण साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलं की काही कार्यकर्ते कुठल्या निमित्ताने संघटनेमध्ये येतात, तसेच कार्यकर्ते त्या संघटनेमध्ये आले, संघटनेची बदनामी केली.
पण आमच्या सचिनने, प्रथमेशने आणि सनी आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जे खरे स्वाभिमानी असतात त्यांना कोणी तोडू नाही शकत, कोणी झुकू नाही शकत. म्हणून परत आम्ही पुण्यामध्ये त्याच जोराने परत प्रवेश आणि काम सुरू केलेलं आहे. स्वाभिमान संघटना ही सन्मान्य नारायण राणे साहेबांची संघटना आहे. सन्मान्य नारायण राणे साहेबांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांच्या कामामुळे, त्यांच्या विचारांमुळे ते सन्मान महाराष्ट्रामध्ये ओळखतात. मग त्यांच्या संघटनेचा कार्यकर्ता कसा असावा, त्यांनी कसं काम करायला पाहिजे याच्याबद्दल मी आपले विचार आपल्या समोर व्यक्त करणार आहे. सर्वात प्रथम सांगतो, शिस्त ही महत्वाची आहे. ज्या सैन्यामध्ये शिस्त असते ते सैन्य युद्ध जिंकू शकतं. स्वाभिमान संघटना ही तुमची संघटना आहे, कार्यकर्त्यांची संघटना आहे, तुमच्यासाठी दिवस रात्र मेहनत करणारी संघटना आहे. नेते कमी असले तरी इथे या संघटनेमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना पहिलं प्राधान्य दिलं जातं. तुमचे प्रश्न, तुम्ही कुठच्या अडीअडचणी येत असतील त्या प्रश्नांना आम्ही पहिलं प्राधान्य देतो. आमच्या कार्यकर्ता जेव्हा आमचे प्रश्न मांडायला आमच्याकडे येतात, मग तो कुठलाही असो, कसाही प्रश्न असो, तो प्रश्न हा आमचा प्रश्न आहे म्हणून आम्ही प्रत्येक पदाधिकारी आणि प्रत्येक कार्यकर्ता त्याच्या मदतीचा पहिला धावतो. आपण ही सर्व स्वाभिमान संघटनेचा प्रवेश करण्यासाठी किंवा स्वाभिमान संघटनेसाठी काम करण्यासाठी आलेला आहात. आपण सर्वांनी एवढे लक्षात ठेवावं की ज्या दिवसापासून आपण स्वाभिमान संघटनेचे कार्यकर्ता बनाल त्या दिवसापासून आपली जबाबदारी माझी आहे. आपण सर्वजण माझ्याशी जुडलेले आहात. आपले प्रश्न हे माझे प्रश्न आहेत. आपल्या कोणावरही कोणी बोट उचलला असेल तर ते माझ्यावर बोट उचलल्यासारखं मी मानतो आणि त्याला जसा तसा उत्तर द्यायला मला चांगलं येत आहे. आपण प्रत्येकाने समजावं की संघटना ही सर्वात महत्वाची असते. संघटना असेल तर आपण सर्वजण असतो. संघटना जेवढी आपण वाढवू शकतो, जेवढी ताकद संघटनेला जेवढी ताकद देऊ शकतो, तेवढंच आपलं नाव लौकिक होईल, तेवढंच प्रत्येक कार्यकर्त्याला जनमानसामध्ये सन्मान मिळतात. म्हणून आपण प्रत्येकाने एक लक्षात ठेवावं की या स्वाभिमान संघटनेमध्ये शिस्तबरोबर कामाला जास्त प्राधान्य दिले जातं. तुम्ही किती जनतेचे काम करता, तुम्ही जनतेच्या किती संपर्क ठेवता, ते त्याला जास्त महत्व स्वाभिमान संघटनेमध्ये दिले जातं.
मग त्यात तुम्ही संघटनेमध्ये काम करताना तुमचं संरक्षण, तुमच्या भविष्याची देखभाल ही माझी जबाबदारी आहे. तुम्ही जनतेचे काम करायला तयारी दाखवा, तुम्ही घाम घ्यायला तयार दाखवा, मग बाकी सगळं तुम्ही माझ्यावर सोडा, बाकी काहीच चिंता करायची जरूरत नाही. म्हणून तुम्हाला सर्वांना आज एक जबाबदारी आज तुम्ही सर्वांनी स्वीकारली अशी मी तुम्हाला सांगेन. महाराष्ट्रातला सर्वांगीण विकास ते महत्व सन्मान्य नारायण राणे साहेबांच्या विचारातला स्वाभिमानी महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नाचा महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे. तर आपले सर्वांचे शिल्पकार तुम्ही सर्व असाल, म्हणून तुम्हाला सर्वांना दिवस रात्र मेहनत करायला लागेल. फक्त संघटनेचा बॅनर घेऊन, पोस्टर घेऊन, व्हिजिटिंग कार्ड घालून चालणार नाही. आपण संघटनेसाठी किती काम करायला तयार आहोत, आपण संघटनेसाठी संघटना वाढवण्यासाठी किती प्रयत्न करत आहोत याच्यावर इथे जास्त प्राधान्य दिलं जातं. नाहीतर असेही लोक आमच्यामध्ये बाहेर येतात, ते आमच्या बाहेर बोर्डावर आमचं नाव वरती काय खालती का नाहीये, आम्हाला जास्त आम्हाला व्यासपीठावर बसवलं का नाही जात, आम्हाला आमचे फोन लोक का नाही उचलत, असेही कार्यकर्ता आमच्या जवळ येतात. त्यांना आम्ही आत्ताच सांगतो, स्वाभिमान संघटनेमध्ये अशा कार्यकर्त्यांना आणि व्यक्तींना जागा नाहीये, त्यांनी आजच्या दिवशीच आमच्या संघटना सोडून जावं. इथे काम करणारा कार्यकर्ता, मेहनत करणारा, कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांना आम्ही प्राधान्य देतो. कार्यकर्ता अगर तयारी, मेहनत करायची तयारी दाखवेल तर त्याला पुरी ताकद देण्याची जबाबदारी आमच्या नेत्यांची असते. म्हणून तुम्हाला सर्वांना एक जबाबदारी आज स्वीकारायला लागेल की महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत, पुण्याचे जे प्रश्न आहेत, त्याच्या पहिला अभ्यासपूर्वक तुम्हाला माहिती घ्यायला लागेल. नुसतं अन्य संघटना किंवा पक्ष जसे काम करतात त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं करायला लागेल. आपण प्रश्न, जनमानसाचे प्रश्न काय आहेत, तळागाळातले काय प्रश्न आहे हे पहिला आपल्याला समजून घ्यायला लागेल, अभ्यास करायला लागेल आणि त्याला त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय कसे घेऊ शकाल याच्यासाठी आपल्याला दिवस रात्र मेहनत करायला लागेल. काही काही युवक राजकारण हे एक व्यवसाय, धंदा, पैसे कमवण्याचे साधन समजतात. त्यांना वाटतं कुठच्या नेत्याच्या मागे गेल्यावर, काही महिने काम केल्यावर, त्याचे होर्डिंग बॅनर लावल्यावर आपलं सगळं होतं, पैसे मागायच्यासाठी हे तयार होतात. राजकारण ही एक जबाबदारी आहे. राजकारण ही एक जबाबदारी आहे. ही जबाबदारी तुम्हाला सर्वांना शिकायला लागते, घ्यायला लागेल. आपल्याला जनतेला द्यायला लागतं. आपण जनतेसाठी आहोत. आपण आपलं निस्वार्थी पद्धतीने आपण जेव्हा काम करायला तयार होऊ तेव्हा एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून आपण लोकांच्या समोर जाऊ शकू. नाहीतर आपण अगर आपण स्वार्थासाठी काम करायला आलात, आपल्याला काहीतरी मिळेल अशामुळे काम करायला आलात, तर स्वाभिमान संघटनेमध्ये आपल्या अशा कार्यकर्त्यांसाठी काही कुठलीही जागा नाहीये.